सर्वप्रथम आपणास उद्या येऊ घातलेल्या रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, सध्याच्या जीवनामध्ये आपण असो की मी असो, सर्वांना एका भल्या मोठ्या समस्येनं ग्रासलेलं आहे. ही समस्या नेमकी कोणती आणि या समस्येतून बाहेर कसं पडायचं या गोष्टीचाच आपण परामर्श या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब.
मित्रांनो, आपणास या ठिकाणी मला महत्त्वाची गोष्ट ही सांगायची आहे की तुम्ही विद्यार्थी असा, नोकरदार असा किंवा महिला वर्ग असा, आज असं धकाधकीचं जीवन झालेलं आहे की प्रत्येकाला एका एका भल्या मोठ्या समस्येनं ग्रासलेलं आहे. ती समस्या म्हणजे ताणतणाव. म्हणजे आज तुम्ही कोणताही विद्यार्थी बघा, एखादा नोकरदार व्यक्ती बघा किंवा महिला बघा, कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा ताण आपल्याला असतोच. आणि याच गोष्टीमध्ये म्हणजे याच सध्याच्या परिस्थितीमध्ये असे बोटावर मोजण्या इतकेच लोक असे आहेत की ज्यांना या ताणतणावाचं काही म्हणजे त्रास होत नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांना ताणतणाव नसतो का, तर त्यांना ताणतणाव असतो, परंतु ते तो लोड घेत नाहीत. त्यामुळे ते लोक एकदम फ्रेश राहतात, ते त्या गोष्टीचा जास्त ताण घेत नाही. परंतु बहुतांश लोकांचा आपण आजकालचा दृष्टिकोन बघितला तर बरेच लोक हे ताणतणाव खूप घेतात. आणि ताणतणाव हा एकदा जर तुम्ही जास्त प्रमाणात घ्यायला लागला तर या गोष्टीचं जे रूपांतर आहे ते असं होतं की आपला मेंदू हा नकारात्मक विचार करायला लागतो. आणि जेव्हा मेंदू नकारात्मक विचार करायला लागतो त्यावेळी आपसुकच आपल्या मनामध्ये अनेक अशा नकारात्मक वेव्ह निर्माण होतात. नकारात्मक लहरी निर्माण झाल्यामुळे आपण नैराश्याच्या गर्तेत सापडतो आणि कधी कधी हे नैराश्य इतक्या मोठ्या प्रमाणात येऊन जातं की आपण आत्महत्येसारखा एक पर्याय निवडतो. तर असे जे लोक आहेत की जे आत्महत्याचा विचार करतात किंवा जे आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त होतात, अशा लोकांना या गोष्टीपासून परावृत्त करण्यासाठी मी आपणास काही या ठिकाणी टिप्स सांगणार आहे. त्या आपण आता step by step one by one बघूया. सर्वात पहिली टिप्स आहे ते जीवन, आपलं जे काही जीवन आहे ते जीवन जसं आहे तसं जगण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी असं सांगू इच्छितो की बरेच असे सोशल मीडियावर तुम्ही इन्फ्लुएन्सर बघितले असणार किंवा एक काही वक्ते बघितले असणार की जे वक्ते आपल्याला नेहमी सांगत असतात की तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, तुम्ही नेहमी सकारात्मक राहिलं पाहिजे, त्यासाठी असं असं करा, तसं तसं करा, म्हणजे ते सकारात्मकतेचे अनेक फंडे सांगत असतात. परंतु मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की ते जे काही सांगत आहेत त्याच्याशी मी सहमत नाही. कारण की हे बघा विद्यार्थी मित्रांनो, किंवा आपण जे काही माझे श्रोतृवर्ग आहेत त्यांना माझा सांगण्याचा एक महत्वाचा असा उद्देश आहे की हे बघा, आपण जे जीवन जगत असतो ते जीवन आहे, त्याच्यामध्ये चढ उतार येतच राहणार. म्हणजे त्याच्यामध्ये यश अपयश, उतार चढाव, त्याच्यानंतर सुख दुःख हे सगळं येतच राहणार. त्यामुळे जीवनामध्ये ज्यावेळी सुख येणार आहे त्यावेळी आपण हुरळून जायचं नसतं व ज्यावेळी जीवनामध्ये आपल्या दुःख येणार आहे त्यावेळी त्या दुःखाला कवटाळून बसायचं नसतं किंवा त्याचा बाऊ करायचा नसतो. म्हणजेच तुमचा जो पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन या ठिकाणी कामास येणार आहे व त्यामुळे तुम्ही तुमचं जीवन हे योग्य पद्धतीनं, योग्य मार्गावर आणि सकारात्मकतेनं जगू शकता. दुसरा माझा असा महत्वाचा या ठिकाणी तुम्हाला टिप्स द्यायची आहे ती अशी की अतिविचार करणं टाळा. मानवी मेंदू हे एक असं अजब रसायन आहे. म्हणजे या मेंदूचा आतापर्यंत अनेक शास्त्रज्ञांनी याच्यावर खूप मोठं संशोधन केलं आहे, परंतु मानवी मेंदू हा नेमका कसं काम करतो व तो कसा आहे हे एक्झॅक्टली कुठल्याही शास्त्रज्ञाला म्हणजे 100% असं सांगता आलेलं नाही. मानवी मेंदूची जी रचना आहे तीच अतिशय गुंतागुंतीची आहे. त्यामुळे एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीचा अतिविचार करतो, म्हणजे तो सकारात्मक पद्धतीचा विचार असो किंवा नकारात्मक पद्धतीचा विचार असो, त्यावेळी ज्या विचारांची संख्या आपल्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावर असणार त्या पद्धतीनं माणसाची जी सध्याची जी मानसिक स्थिती आहे ती अवलंबून असणार. म्हणजे समजा जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार जर जास्त करत असाल तर तुम्ही पॉझिटिव्ह वागणार, म्हणजे तुमची जी बॉडी लँग्वेज ती पॉझिटिव्ह दिसणार. आणि जर तुमच्या शरीरामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये जर जास्तीत जास्त निगेटिव्ह विचार येत असतील तर तुमची सर्व जी काही म्हणजे बॉडी लँग्वेज आहे, तुमचं वागणं आहे, हे सर्व निराशाजनक असणार आणि तुम्ही नैराश्याच्या गर्तेत ढकलले जाणार. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एखादी गोष्ट आहे ना, ती गोष्ट ॲज it is स्वीकारायची, म्हणजे त्यावर अतिविचार करायचा नाही. या ठिकाणी तुम्ही जितकं ज्या गोष्टीला पॉझिटिव्ह घेणार, म्हणजे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो, जर तुम्हाला नेहमी पॉझिटिव्ह तर आपण राहू शकत नाही, परंतु जास्तीत जास्त वेळेस आपल्याला जर पॉझिटिव्ह राहायचं असेल तर तुम्ही पॉझिटिव्ह लोकांच्या संपर्कात राहा, पॉझिटिव्ह विचारांची पुस्तकं वाचा, पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह ऐका आणि सर्व जे आपल्या सभोवतालचं वातावरण आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात पॉझिटिव्ह कसं राहील या गोष्टीचा आपण विचार करा. नंबर 3, आपल्या अमूल्य जीवनाचा पुरेपूर आनंद घ्या. मित्रांनो, जीवनामध्ये एखादी समस्या आली तर त्या समस्येचा बाऊ कधीच करायचा नाही, कारण की तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की जीवन जगत असताना सुख आणि दुःख हे जीवनाचं पार्ट आणि पार्सल आहे. त्यामुळे एखादी समस्या आली काय किंवा एखादा आपल्यासाठी आनंदाचा क्षण असला काय, त्यामुळे कुठल्याही गोष्टीनं हुरळून जाण्याचं किंवा त्या गोष्टीच्या दडपणाखाली येण्याचं काहीच कारण नाही. तुम्हाला एखादी समस्या खूपच त्रास देत असेल, म्हणजे भेडसावत असेल आणि तुम्हाला त्याचं एकही सोल्युशन मिळत नसेल, तर सर्वात प्रथम एक गोष्ट करायची, सर्वात प्रथम आपले मित्र मैत्रिणी, त्याच्यानंतर आई वडील, आपले भाऊ बहीण किंवा आपले जे प्रियजन आहे ज्याला आपण अतिशय जवळचे मानतो, अशा लोकांना ती तुम्ही समस्या शेअर करा. आणि मी तुम्हाला या ठिकाणी 100% गॅरंटी देऊ शकतो की तुम्ही एवढ्या ज्या सगळ्या जणांना तुमची समस्या सांगितलेली आहे त्यामधून तुम्हाला एखादा तरी व्यक्ती असा भेटणार की तो त्या समस्येचं योग्य प्रकारे आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे असं समाधान सांगेल, व ज्यामुळे तुम्हाला पुढे जीवन जगत असताना एक प्रकारची अशी एक उर्मी निर्माण होणार, पॉझिटिव्ह उर्मी, की ज्यामुळे तुम्ही तुमचं पुढचं आयुष्य सकारात्मक पद्धतीने जगू शकता. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये लक्षात ठेवायची, जीवन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये समस्या येतील जातील, दुःख येतील जातील, या गोष्टीचा कधीही बाऊ करायचा नाही किंवा या गोष्टीला जास्ती सिरियस घ्यायचं नाही. या ठिकाणी मी आता चौथी जी टिप सांगणार आहे ती अशी की तुम्ही संयमी बना. म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला आता सांगू इच्छितो की जर तुम्ही संयमी असाल तर एखाद्या समस्येकडे तुमचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन अतिशय मॅच्युअर्ड असतो. त्याच पद्धतीनं तुम्ही एखाद्या समस्येचा अभ्यास करण्याची जी तुमची मानसिक कुवत आहे किंवा जी तुमची आकलन क्षमता आहे ती एका उच्च स्तरानं तुम्ही डेव्हलप करण्याचा प्रयत्न करता. म्हणजे एखाद्या समस्येकडे बघत असताना तुम्ही त्या गोष्टीचा सारासार विचार करता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही संयमी असाल तर जी तुमच्या म्हणजे आरोग्यासाठी, तुमच्या शरीरासाठी व तुमच्या जीवनासाठी जी सर्वात महत्त्वाची गोष्ट फायद्याची अशी आहे ती म्हणजे तुम्ही रागीट स्वभावाचे राहत नाही, तुम्ही शांत राहता. आणि हेच तुमचं या गोष्टीवरचं म्हणजे सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये आणण्यासाठी व नकारात्मकता दूर करण्यासाठी हे एक टॉनिक म्हणून या ठिकाणी काम करू शकतो. म्हणजे जर तुम्ही संयमी राहिलात तर सर्वात पहिली गोष्ट ही होणार, तुम्ही शांत पद्धतीने एखाद्या गोष्टीकडे बघणार, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा तुमच्या मनाच्या विरुद्ध होणाऱ्या गोष्टीचा राग येणार नाही. आणि जर राग आला नाही तर तुमच्या विचारांचं जे कंट्रोल आहे मेंदूकडे ते तुम्ही गमावत नाही, आणि ते गमावत नसल्यामुळे कुठल्याही समस्येतून तुम्ही निराश होऊ शकत नाही, तुम्हाला नैराश्य ग्रासू शकत नाही. आणि नैराश्य जर तुम्हाला ग्रासलं नाही तर तुम्ही सुसाईड सारख्या गोष्टीही करणार नाही. त्यामुळे कधीही तुम्ही कुठल्याही गोष्टीकडे बघत असताना त्याला पॉझिटिव्ह बघा आणि संयमी राहा, असं मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो. क्रमांक 5 ची टिप्स आहे ती अशी की जीवन महत्वाचं आहे, म्हणजे समस्येपेक्षा जीवन महत्वाचं आहे. कुठलीही समस्या जर तुम्हाला भेडसावत असेल, त्रास देत असेल तर सर्वात प्रथम हे लक्षात ठेवा की समस्या मोठी नाहीये, आपलं जीवन मोठं आहे. कारण की जर आपणच या जगामध्ये राहिलो नाही तर उरलेलं म्हणजे आपलं आयुष्य असू द्या किंवा आपल्या काही समस्या असू द्या, या गोष्टीला तेवढं महत्व राहत नाही. त्यामुळे तुम्ही एखाद्या म्हणजे भावनेच्या भरामध्ये किंवा तुम्ही अतिविचार केल्यामुळे तुम्हाला जे काही त्रास होणार आहे त्या त्रासापासून तुम्ही दूर राहू शकता. जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा निडरपणे सामना केला आणि त्या पद्धतीला योग्य पद्धतीने फेस केला तर हे तुमच्यासाठी त्या समस्येला समाधान करण्यासाठी तुम्हाला हे एक योग्य मार्ग मिळवून देऊ शकतो. नव्हे की तुम्ही जर या गोष्टीला दूर पळून जर आत्महत्या करत असाल तर समस्या जशाला तशी राहणार आहे. तुम्ही जर सुसाईड केलं तर होणार काय आहे, 4-5 दिवस लोक तुमचे जे आप्तेष्ट आहेत, जवळपासचे लोक आहेत ते तुमची हळहळ व्यक्त करणार. ज्या दिवशी तुम्ही या जगाचा निरोप घेणार त्या दिवशी तुमचं फक्त स्टेटस ठेवणार, म्हणजे सोशल मीडियावर भावपूर्ण आदरांजलीचे स्टेटस ठेवणार आणि बाकी काहीही होणार नाही. म्हणजे तुमची जी समस्या आहे ती समस्या जशाला तशी राहणार. परंतु जर तुम्ही सुसाईड केलं तर तुमच्या फॅमिलीचा म्हणजे तुमची फॅमिली एक चांगला व्यक्ती गमावू शकते, प्लस तुम्ही तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करता. त्यामुळे कधीही पॉझिटिव्ह राहा आणि अशा गोष्टींकडे लक्ष देऊ नका.
क्रमांक 6चा माझा मुद्दा असा आहे की तुम्ही मदत करताना एखाद्याला मदत करत असाल तर कुठल्याही म्हणजे त्याच्याकडून रिटर्न तुम्हाला काय मिळेल या गोष्टीची अपेक्षा करू नका. म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुम्ही, माझं म्हणणं आहे, 100% मदत करता. जर तो संकटात असेल तर त्याला मदत करा, त्याला जी काही तुमच्याकडून जी शक्य होईल अशी सगळी काही मदत करा, त्याला म्हणजे कुठल्या पद्धतीची काही अडचण असेल तर ती दूर करा, परंतु त्याच्याकडून आपल्याला या बदल्यात काही मिळेल ही अपेक्षा धरू नका. कारण की मी तुम्हाला सांगतो, नैराश्य येण्याचं सर्वात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे अपेक्षाभंग. जर तुमचा कुठे अपेक्षाभंग झाला, म्हणजे तुम्ही एखाद्याकडून अपेक्षा काही केली आणि ती अपेक्षा पूर्ण नाही झाली, तर काही काही लोक अशा हलक्या मेंदूचे असतात की त्यांना त्या गोष्टीचा खूप त्रास होतो आणि त्यातूनच ते अशा काही म्हणजे जे काही ज्या गोष्टी घडायला नको आहेत अशा अघटित घटना घडतात व ते आपल्या जीवनाचं बरं वाईट करत असतात. त्यामुळे कधीही लक्षात ठेवायचं, आपली कर्म करत राहायची, फळाकडे लक्ष द्यायचं नाही. मला या ठिकाणी सातवा मुद्दा असा सांगायचा आहे की तुम्ही संगीत ऐका. संगीत ही एक अशी गोष्ट आहे की जिच्यामध्ये खूप मोठी पॉवर आहे. त्याच पद्धतीनं संगीताला कुठल्याही पद्धतीचं जातीचं, धर्माचं, पंथाचं, त्याच्यानंतर कुठल्या एरियाचं, कुठल्या राज्याचं किंवा कुठल्याही देशाचं बंधन नाही. म्हणजे ही एक अशी निर्विकार आणि अशी एक म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण की अतिशय प्रेरणादायी अशी गोष्ट आहे. म्हणजे एखादा जर आजारी व्यक्ती असला आणि त्याला भरपूर औषधं उपचार तो घेत आहे व त्याची औषधं चालू आहेत, तर त्या बऱ्याच वेळा औषधाचा म्हणजे जो त्याच्या दुखण्यावर जो इफेक्ट व्हायला पाहिजे, म्हणजे त्याचा जो आजार बरा व्हायला पाहिजे, त्याही पेक्षा कधी कधी म्हणजे औषधापेक्षा कधी कधी ती मात्र जास्त प्रभाव हा संगीताचा होऊ शकतो. म्हणजे एखादं गाणं त्याला जे आवडतात गाणे, असे गाणे जर त्या व्यक्तीला जर तुम्ही त्याच्यासमोर प्ले केले तर तो व्यक्ती त्या आजारातून बरा होऊ शकतो आणि आपलं जीवन पुन्हा पूर्वपदावर व्यवस्थित पद्धतीनं तो आपलं पुढचं जीवन व्यतीत करू शकतो. क्रमांक 8 ची टीप अशी आहे की ती म्हणजे हेल्पलाईन. मित्रांनो, आपलं जे महाराष्ट्र शासनाचं आरोग्य खातं आहे त्या आरोग्य खात्यानं जे म्हणजे नैराश्यग्रस्त लोक आहेत अशा लोकांसाठी एक हेल्पलाईन सुरू केलेली आहे. तुम्ही आता स्क्रीनवर जे काही 2 नंबर दिसत आहेत ते नंबर टेलिमानस या नावानं सेव्ह करा आणि ज्यावेळी तुम्हाला कुठल्या अशा समस्येचा सामना करावा लागत असेल किंवा तुम्ही म्हणजे स्वतःला नैराश्यात गेलेला आहात असं फील करत असाल किंवा तुम्हाला म्हणजे पॉझिटिव्ह शक्तीची गरज असेल त्यावेळी तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. त्या ठिकाणी अनेक मानसोपचार तज्ज्ञ उपलब्ध आहेत व ते आपल्या समस्येचं योग्य निराकरण करतील, तसेच आपल्याला योग्य पद्धतीचं असं समुपदेशनही करतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही जी महाराष्ट्र शासनाने योजना सुरू केली आहे ती पूर्णपणे मोफत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेचा समाजातील अशा अनेक गरजू लोकांनी अधिकाधिक प्रमाणात फायदा करून घ्यावा व आपला उत्कर्ष करून घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो. मित्रांनो, मी आज हा आपल्यासाठी जो खास व्हिडिओ बनवला आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे आता आपण जेवढे श्रोतृवर्ग बघतायत त्याबद्दल त्या श्रोतृवर्गामधून एखाद्या व्यक्तीला जरी अशा विचारांनी ग्रासलेलं असेल आणि तो जर असा विचार करत असेल व माझा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तो या गोष्टीपासून परावृत्त झाला, नैराश्य त्याचं दूर झालं आणि तो पॉझिटिव्ह विचार करू लागला व पॉझिटिव्ह विचार करून आपलं पुढचं आयुष्य जर तो योग्य पद्धतीनं जगत असेल आणि तो आत्महत्येपासून परावृत्त झालेला असेल तर मी हा माझा व्हिडिओ बनवण्याचं माझं सार्थक झालं असं समजेल. शेवटी मित्रांनो, आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि Deshpande Academy या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.